श्री स्वामी समर्थ. नवरात्री व्रतकथा दारिद्र्य दूर करणारी आणि सुखसमृद्धी देणारी अशी ही कथा. मा दुर्गा सांगतात की जो भक्त ही कथा ऐकतो त्याचे सर्व दुःख दूर होतात आणि जो या कथेचा प्रचार करतो त्याचे कोट्यावधी पाप नष्ट होऊन त्याला सुखसमृद्धी मिळते. शारदीय नवरात्र ही 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होत आहेत आणि हा सण जगतजननी आदिशक्ती मा दुर्गा यांना समर्पित आहे. या काळात मा दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि उपवासही ठेवला जातो. देवी भागवत पुराणानुसार जी व्यक्ती ही कथा एकदा तरी ऐकते तिचे सर्व पाप नष्ट होतात आणि तिला धनधान्य, पुत्र आणि सुखसमृद्धी मिळते. सुशील वैश्याची ही कथा आहे. एकेकाळी कैलास पर्वतावर भगवान शिव ध्यानस्थ बसले असताना देवर्षी नारद तिथे आले आणि त्यांनी शिवांना नवरात्री व्रताचे महत्त्व विचारले. भगवान शिव म्हणाले की या व्रताचे महत्त्व ऐकून सर्व जगाला याचा लाभ होईल. त्यांनी नारदांना एक कथा सांगितली. प्राचीन काळी कौशल्य देशात सुशील नावाचा एक अत्यंत गरीब, धनहीन आणि मोठे कुटुंब असलेला वैश्य राहत होता. त्याच्या अनेक मुलांनी कोणतेही काम केले नाहीत आणि ते नेहमी दुःखी राहत असत. त्यांना रात्री जे थोडे अन्न मिळे ते वैश्य आपल्या मुलांना खाऊ घाले आणि उरलेले स्वतः खाऊन पोट भरत असे. त्यांचे कुटुंब दिवसभर उपाशी राही आणि रात्री थोडे अन्न खाऊन ते त्यात गुजारा करत असे. सुशील वैश्य स्वभावाने अत्यंत निर्मळ, सज्जन, धर्मपरायण, शांत, सदाचारी, सत्यवादी आणि धैर्यवान होता. तो रोज देव आणि पितरांचे पूजन करे, अतिथींचा सत्कार करे आणि त्यांना भोजन दिल्यानंतर जे उरलेले असेल त्यात तो स्वतःचं पोट भरत असे. काही काळानंतर एक विद्वान ब्राह्मण सुशील वैश्याच्या घरी आला. सुशीलने ब्राह्मणाचे आदराने स्वागत केले आणि आपले दारिद्र्य दूर करण्याचा उपाय विचारला. त्याने ब्राह्मणाला सांगितले की तो आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करू शकत नाही. त्याची मुले भुकेने रडतात आणि मुलीच्या लग्नासाठी त्याच्याकडे काहीही नाहीत. त्या ब्राह्मणाने सुशीलला नवरात्रीचे व्रत करण्याचे सांगितले. त्याने देवीची पूजा आणि हवन करण्यास सांगितले, ज्यामुळे त्याचे सर्व कार्य सिद्ध होतील आणि त्याचे दारिद्र्य नष्ट होईल. ब्राह्मणाने सांगितले की हे व्रत ज्ञान आणि मोक्ष देणारे आहे, सुख आणि संतती वाढवणारे आहेत आणि शत्रूंचा नाश करणारे आहेत. वनवास दरम्यान देवी सीतेच्या वियोगाने दुःखी झालेल्या श्रीरामचंद्रांनी पर्वतावर हे व्रत केले होते आणि त्याच्या प्रभावानेच त्यांनी समुद्रावर सेतू बांधून रावणाचा संहार केला आणि सीतेला प्राप्त केले. सुशील वैश्याने ब्राह्मणाला गुरु मानले आणि देवीच्या मंत्राची दीक्षा घेतली. त्याने 9 दिवस भक्तिभावाने नवरात्रीचे हे व्रत केले. 9व्या दिवशी शेवटी अष्टमीच्या रात्री साक्षात महेश्वरीने त्याला दर्शन दिले. देवीने त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्याला वर मागण्यास सांगितले. सुशीलने केवळ आपल्या मुलांना पुरेसे अन्न मिळावे अशी इच्छा व्यक्त केली. सुशीलची नम्रता आणि निराधार अवस्था पाहून मा दुर्गा प्रसन्न झाल्या आणि म्हणाल्या की त्याच्या दारिद्र्याचा अंत होईल, त्याचे घर धनधान्याने भरून जाईल, त्याच्या कुटुंबातील सर्व समस्या दूर होतील, मुलांना चांगले भविष्य मिळेल आणि मुलीचे लग्न लवकरच होईल. देवीचे हे शब्द ऐकताच सुशीलचे घर प्रकाशाने भरले आणि त्याचे दारिद्र्य दूर झाले. त्याच्या छोट्या घराच्या जागी एक मोठा महाल उभा राहिला, जो सोने, मणी आणि रत्नांच्या भांडाराने भरलेला होता. त्याची सर्व मुले आनंदी आणि तृप्त झाली. सुशीलने आपल्या भक्ती आणि श्रद्धेला कधीही सोडले नाहीत आणि माँ दुर्गेचे आभार मानत राहिला. त्याचे जीवन आता आनंदात आणि समृद्धीने परिपूर्ण झाले होते. नवरात्री व्रताचे नियम आणि संकेत. भगवान शिव नारदांना सांगतात की ही कथा ऐकल्याने नवरात्रीचे व्रत सफल होते. जे लोक पूर्ण 9 दिवस उपवास करू शकत नाहीत ते 3 दिवस सप्तमी, अष्टमी आणि नवमी उपवास करून देवीची पूजा करू शकतात. पूजन, हवन, कुमारी पूजन आणि ब्राह्मण भोजन केल्याने हे व्रत पूर्ण होते. हे व्रत धन, धान्य, सुख, संतती, आयुष्य आणि आरोग्य देणारे तसेच स्वर्ग आणि मोक्ष देणारे आहेत. नवरात्रीच्या व्रताची सुरुवात दृढ निश्चय आणि शुद्ध हृदयाने होते. या काळात मन आणि शरीर शुद्ध ठेवणे आवश्यक आहे. भोजन सात्विक असावे, म्हणजे कांदा, लसूण आणि मांसाहार टाळावा. संयमाने जीवन जगणे ही खरी उपासना आहे. देवीला लाल फुले अर्पण करणे शुभ मानले जाते. क्रोध, लोभ, मोह आणि द्वेषापासून दूर राहून आत्मनियंत्रण आणि साधनेचा अभ्यास करावा. या व्रतामध्ये ध्यान आणि मंत्रजप महत्त्वाचे आहेत. ओम दुर्गाय नमः या मंत्राचा जप केल्याने शक्ती आणि धैर्य वाढते. नवरात्रीच्या शेवटच्या दिवसामध्ये कन्यापूजन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण कन्यांना देवीचे रूप मानले जाते. नवरात्रीत मिळणारे काही शुभ संकेत म्हणजे मा दुर्गेचे स्मितहास्य किंवा ओठ हलणे. जर तुम्हाला असे वाटत असेल की देवीची मूर्ती तुम्हाला पाहून हसत आहेत किंवा तिचे ओठ हलत आहेत, तर हा एक शुभ संकेत आहे. फुलाचे पडणे. जर तुम्ही देवीच्या चरणांवरती किंवा माथ्यावरती टेकवल्यावर एखादे फूल तुमच्यावर परत ते येऊन पडले, तर याचा अर्थ मा तुमच्या भक्तीवर खूप प्रसन्न आहेत. लाल वस्त्रातील कन्या. जर नवरात्रीत तुमच्या दारावर लाल वस्त्र परिधान केलेल्या कन्या आल्या आणि तिला पाहून तुम्हाला आनंद झाला, तर हे मा दुर्गेचेच एक संकेत आहेत. स्वप्नात कन्या. जर तुम्हाला स्वप्नात एखादी हसणारी कन्या दिसली, तर याचा अर्थ तुमचा वाईट काळ संपणार आहे. देवीचे पदचिन्ह. जर तुम्हाला स्वप्नात देवीचे पदचिन्ह दिसले, तर तुम्ही त्याचा पाठलाग करत असाल तर तुमच्या दुःखाचा अंत होईल आणि घरात आजारी व्यक्ती निरोगी होईल. आरती करताना अश्रू. जर तुम्ही देवीच्या आरती किंवा आराधना करताना तुमच्या डोळ्यातून अश्रू आले आणि मनात विचित्र भावना उत्पन्न झाल्या, तर याचा अर्थ देवीने तुमच्या हृदयात प्रवेश केला आहे. देवीच्या प्रिय वस्तूंचा वारंवार दिसणे. जर नवरात्रीत तुम्हाला देवीच्या शृंगाराचे सामान, लाल फुले किंवा लाल चुनरी वारंवार दिसू लागली, तर हा एक शुभ संकेत समजावा. ही कथा तुम्हाला कशी वाटली आहेत कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. माहिती आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये जय मा दुर्गा अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.